हे बघा, भयानक रात्र. <laughs> पण या रात्री सुद्धा ना आम्ही आला आता बोटीत. हे बघा, हे माझ्या बरोबर हे बघा सगळी मंडळी आलेली आहेत.
हा.
<laughs> हे बघा, एक छोटी पोरगी आहे आपली, एक मित्र, एक खास मित्र आहेत हा.
हो.
म्हणजे माझ खास भेटण्यासाठी ना बरेच दिवस फोन करत होते.
मंदार प्रभुदेसाई.
आणि मंदार प्रभुदेसाई म्हणजे मुंबईवरून आलेले आहेत, खास भेटण्यासाठी आलेले आहेत. आपल्या घरातली सगळी फॅमिली घेऊन आले आहेत बघा.
मामा, बाचा, मामी, मामा,
मामा मामा आहेत, अजून कोण कोण आहेत?
बाचा आहे, मामी आहे, आई आहे.
हा बघा, हे सगळे आलेले आहेत.
बायको आहे.
मामा भाचे आहेत, आई आहे त्यांची, मिसेस आहे त्यांची. आणि अशी गंमत घ्यायच ते कोकणात आलेले आहेत. आणि मी पण त्यासनी आता ही गंमत द्यायचा प्रयत्न करत आहे, कारण ह्या सुख आहे ना, ह्या आगळा वेगळा सुख आहे. ही रात्रीची वेळ आहे आणि आम्ही मोबाईल ठेवला उलटून, त्याच्यावर ठेवला बिसलेरी बाटली. <laughs> तुम्हाला वाटलं ही लाईट तरी कशी आहे आगळी वेगळी.
हो.
बरोबर.
तर ह्यो आम्ही एक आगळं वेगळं प्रयोग करता आहे. आणि आता आम्ही थोड्या वेळाने बोटीत जेवणार आहे. मजा येणार आहे, कारण ह्या सुख आहे ना, <laughs> ह्या सुख आहे आगळा वेगळा आहे.
जेव किया, जेव किया.
आणि मी देतो, देण्याचा प्रयत्न करते आहे, कारण मी सुद्धा जिथपर्यंत आहे तिथपर्यंत लोकांचा सुख आनंद वाटायचा प्रयत्न करतोय. कारण माझ पण देव मग आनंद समाधान सुख सगळ्यात देता आणि त्याच्यामुळे ह्या आम्ही देण्याचा प्रयत्न करते एक आगळं वेगळं. तर थोड्या वेळ बघूया आपण जेवण कसं करताय. ही पोरगी तर खुशच दिसतंय बघा, कशी नाचताय बघा. <laughs> तर चला थोड्या वेळाने दाखवते मी आम्ही काय जेवण केलं आहे इथं. तर आता आम्ही लाईट लावलेली आहे आणि आता आम्ही जेवण वाढून घेतो आहे. हे बघा, या आई आहे तिकडे बसलेल्या.
हो. नमस्कार.
<laughs> त्याच्यात तर हे बघा, मामांची बायको आहे मामी, त्यांच्यानंतर या मंदिराची मिसेस आहे इथे, आणि
मामी.
नेहा, कर्णा.
ही नेहा, आणि ही बघा <laughs> प्रभुदेसाईंची मुलगी बघा, खूप मजा घेते आहे.
प्रभुदेसाई. प्रभुदेसाई. एक नंबर.
रात्रीची वेळ आहे. हे स्वतः मंदार प्रभुदेसाई हे माझ्या आता खास मित्र झालेले आहेत
हे मामा,
हो हो.
आणि हे मामा.
हे मामा, हाय कर.
तर काय काय बघा, मुळ्याची भाजी आहे, त्याच्यानंतर वाटाण्याची उसळ आहे, चपाती आहे, त्याच्यात हे बघा, आणि फिश पण आहे.
या जेवायला या. हो का?
अरे वा, काय ग, दोन मच्छी खाणार तू?
स्पेशल मेनू.
हा, <laughs> मच्छीची वा रे वा, दोन खाणार म्हणजे मच्छी आवडीची आहे तिच्या.
ती मच्छी खाणार.
आणि असं,
आवडीचीच आहे तिची.
छान आहे, छान आहे.
आणि अशी पोराने मच्छी खाल्ली नाही की आम्हाला पण बरा वाटतं जरा. तो दिवस कसं वाटलं तुम्हाला आमच्या बरोबर?
एकदम छान छान,
हा
एकदम छान.
अविस्मरणीय आहे आजचा अनुभव आम्हाला.
अविस्मरणीय.
हम्म.
होय ना?
हा, एकदम छान, एकदम छान. काकांना सांग, छान झाले म्हणून.
ही उष्णतेची लाट आली ती इकडे काय
मी घेणार.
आईला आईला
वाटत नाही अजिबात.
नाही ना?
अजिबात नाही.
होय ना?
हे घे का.
उष्णता वगैरे अजिबात नाही.
हम्म.
एक नंबर ना? ही बारकी म्हणते एक नंबर. आणि खरोखरच कोकणात एक नंबर असं वाटणारच, कारण शांतता आहे, गरमी अजिबात नाही वाटत, जाणवत नाही ना?
अजिबात
नाही.
हा.
नाही जाणवत. नाही.
आणि ह्या बोटीतलं जेवण आहे ना, एक आगळा वेगळा आहे.
फाईव्ह स्टार हॉटेल राहिलं त्याच्यापेक्षा हे छान आहे.
हो.
मामा कसा वाटतंय मामा?
लय भारी, लय भारी.
लय भारी, एकदम झकास.
तर आम्ही आता होय ना या काळोखात आणि या नदीत आणि या बोटीत रात्रीच्या होय ना जेवणाची मजा घेतलेली आहे.
एक नंबर.
हा, शब्द कमी पडतात.
हम्म. शब्द कमी पडतात आणि निसर्ग त्या हे आनंद झाला निसर्गात.
रात्रीचे तिकडे पण बसतात ना, मस्त सुंदर.
हो.
पाणी पी.
आता आम्ही बरोबर नदीच्या मधोमध आहे. अजिबात मच्छर वगैरे काय नाही म्हणतात आहेत <laughs> आणि खरोखर तिकडे मच्छर वगैरे काय नाही.
शांतता एकदम मस्त.
शांतता आहे.
आवाज नाही.
आवाज नाही.
निसर्ग म्हणजे काय असतो तो बघायचा, तो आनंद घ्यायला या.
काय?
रातकिडे.
रातकिड्यांचा आवाज आहे ना, किरकिर.
हम्म.
तर शेवटी आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही परतीच्या प्रवासात. चला, बाय बाय. हा, आता आम्ही चाललो आता घरी. चला.
या भेटू.
व्हिडिओ.
एकमेकांना.